नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
ग्रामपंचायतने दवंडी दिली आणि हरवलेले मंगळसूत्र विवाहितेस परत मिळाले. सविस्तर वृत्त असे की गाव सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथील एका विवाहित महिलेचे मणिमंगळसूत्र हरवल्याची घटना काल रविवारी ती पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी घडली. हरवलेल्या महिलेचे नाव दीपाली महेश लोहार. माजी सरपंच तानाजीराव पाटील यांना याबाबत माहिती मिळाल्यानंतर त्यांनी ग्रामपंचायतीच्या ध्वनिक्षेपकावरून गावात दवंडी दिली. सदरचे मंगळसूत्र कोणास सापडले असल्यास त्यांनी ग्रामपंचायतमध्ये संपर्क साधण्याचे आवाहन केले. सदरचे मंगळसूत्र गावातील मशिदीतील धर्मगुरू हाफिज मुबारक यांना सापडले. सदरची दवंडी ऐकून त्यांनी ग्रामपंचायतशी संपर्क साधला. ग्रामपंचायतमध्ये सदर विवाहित महिलेस बोलावून हरवलेले तिचे मंगळसूत्र परत देण्यात आले. सलगरे गावचे माजी सरपंच तानाजीराव पाटील बोलताना म्हणाले की अजून कुठेतरी माणुसकी शिल्लक आहे म्हणून जग चालले आहे असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. यावेळी माजी सरपंच तानाजीराव पाटील, विद्यमान उपसरपंच रमेश चाळके, आत्माराम जाधव, रमेश राजगे, ताजुद्दीन मालगावे, अरुण कांबळे, शहाजहान मुजावर व ग्रामस्थ उपस्थित होते. हरवलेले महिलेचे मंगळसूत्र परत मिळाल्याने कुटुंबियांनी व ग्रामस्थांनी धर्मगुरू हाफिज मुबारक यांचे आभार मानले.
नेमकी ती दौंडी सर्वांनी ऐकली आणि ज्या व्यक्तीला ही वस्तू सापडली या सलगर गावामधील जी मशीद आहे त्या मशिदीचे हफीज आहेत मुबारक भाई, मुस्लिम धर्मगुरू, त्यांना ती वस्तू सापडली आणि त्यांना मराठी येत नसल्यामुळं, मराठी भाषा कळत नसल्यामुळं त्यांनी संबंधित गावामधल्या आमचे शहाजहान भाई आणि साहेब आहेत त्यांना थोडंसं विचारलं की बाबा नक्की दौंडी काय दिली आणि काय विचारणा झाली. त्यांनी सांगितलं अशा अशा पद्धतीचं आहे. तर त्यांनी सांगितलं ही वस्तू मला या ठिकाणी सापडलेली आहे आणि हे सुद्धा आपल्या धर्माच्या अनुसार बाबा सदरची ही जी वस्तू आहे त्या व्यक्तीला मिळावी अशा पद्धतीची विनंती किंवा अल्लापुढं त्यांच्या देवापुढं ते त्या पद्धतीनं म्हणजे दुवा मागत होते आणि खरोखरच त्याला यश आलं. आणि आज त्या ठिकाणी जो प्रामाणिकपणा दाखवला, खरोखरच मी या सलगरगावचा ग्रामस्थ या नात्यानं त्यांना मनापासून सलगरगावच्या ग्रामस्थांच्या वतीनं धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. आणि ह्या जगाच्या पाठीवरती कुठंतरी अशी अजून प्रामाणिक माणसं आहे म्हणून जग चाललंय असं म्हणतं सुद्धा या ठिकाणी काही वावगं ठरणार नाही. आज आपण जगामध्ये, गावामध्ये, या देशामध्ये बघतोय की काही थोडंसं जरा जाती धर्मामध्ये इतर या विभागामध्ये त्या पहलगामच्या वातावरणावरून तर थोडंसं जरा एक वेगळं थोडंसं जरा हिंदू मुस्लिम वगैरे अशा पद्धतीचं काही प्रकार इतर गावामध्ये घडत असतील किंवा इतर ठिकाणी घडत असतील, पण आज ही जर बघितलं तर खरोखरच सलगरगाव म्हणजे सर्व जाती धर्माचं गाव म्हणून बघितलं जातं आणि याच्यामध्ये कुठंही या सलगरगाव स्थापनेपासून आज अखेर कुठंही असा वेडावाकडापणा किंवा थोडंसं जरा चुकीचं काम अ, चुकीची प्रथा सलगर गावामध्ये नाही, भविष्यकाळामध्ये सुद्धा राहणार नाही, याचा सुद्धा आम्हाला या सलगरगावचा नागरिक या नात्यानं अभिमान आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा या सलगरगावचा नागरिक असलेल्याचा सुद्धा आम्हाला फार मोठा अभिमान आहे. या सलगर गावामध्ये सर्व जाती धर्माची माणसं या ठिकाणी राहत आहेत आणि अशा गावामध्ये आम्ही सुद्धा राहतो की ज्या गावामध्ये अजिबात कुठल्याही जातीचा रंग लागलेला नाही, भविष्यकाळामध्ये सुद्धा लागणार नाही. अशा पद्धतीचं वागणं सर्वच धर्मामधल्या अ, म- माणसाने किंवा प्रमुख माणसांनी जपलेलं आहे आणि भविष्यकाळामध्ये सुद्धा जपण्याचा प्रयत्न आपण नक्की या ठिकाणी करू, एवढीच विनंती करतो. त्याचबरोबर <clears throat> या ठिकाणी सलगरगावच्या ग्रामस्थांच्या वतीनं पुन्हा एकदा आमचे मुस्लिम धर्मगुरू जे आहेत हाफिज मुबारक भाई यांना मनापासून, खरोखरच मनापासून त्यांच्या कुटुंबियांच्या सर्वांच्याच वतीनं धन्यवाद देतो. यांचा आदर्श सर्वांनी घ्यावा अशी सुद्धा या ठिकाणी अ, विनंती करतो आणि मी या ठिकाणी थांबतो.
कवठे महांकाळ तालुका प्रतिनिधी सिद्धेश्वर काळे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.